अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्च रोजी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी महाराज अक्कलकोट येथे दा दाखल झाले. श्रीपाद वल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तिथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तिथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले. स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या रूपात तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले. ते खंडोबाच्या देवळात कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण गोत्र काश्यप रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतः सांगितली. श्री बाळप्पा व चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात भ्रमण केले. विविध ठिकाणी ते विविध नावांनी प्रसिद्ध आहेत. श्री स्वामी समर्थांबद्दल माहिती. स्वामी समर्थांनी संपूर्ण भारतीय उपखंडात प्रवास केला आणि अखेरीस सध्याच्या महाराष्ट्रातील अक्कलकोट या गावी त्यांचा मुक्काम केला. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर अठराशे छप्पनमध्ये ते बुधवारी अक्कलकोट येथे आले असे मानले जाते. ते जवळपास बावीस वर्ष अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. स्वामी समर्थांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधी घेतली. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे फायदे काय आहेत? या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते असा अनुभव आहे. ओम नमः शिवाय, दुम दुम दुर्गाय नमः, श्री गुरुदत्त श्री गुरुदेव दत्त हे ज्याप्रमाणे षडाक्षरी तारक मंत्र आहेत ना, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू मंत्र आहे. स्वामी समर्थ हे कोणाचा अवतार आहे? तर स्वामी समर्थ हे सर्व शक्तिमान देव दत्तात्रयांचा चौथा अवतार मानले जातात. दत्तात्रय पंथाचे आणखी एक पूर्वीचे आध्यात्मिक गुरु नरसिंह सरस्वती यांचाही तो पुनर्जन्म असल्याचे मानले जाते. स्वामी समर्थांची शिकवण काय आहे? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा आश्वासक आणि सकारात्मक मंत्र अनेकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. अशक्य ही शक्य करतील अशी भक्तांची गाढ श्रद्धा स्वामी समर्थ महाराजांवर आहे. स्वामी समर्थ महाराज यांनी आपल्या एका कृतीतून एका धनलोभी माणसाला धर्माने, सदाचाराने आणि प्रामाणिकपणे वागण्याची शिकवण दिलेली आहे. स्वामी समर्थांच्या तारक मंत्रात इतकी प्रचंड ताकद आहे. संपूर्ण मंत्र एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नाही. त्यामुळे दिलेल्या दोन ओळींचा जप अवश्य करा आणि लाभ घ्या. निशंक हो, निर्भय हो मनारे, अतर्की अवधूत हे स्मरतुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही गोष्ट लक्षात ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
स्वामी समर्थांची प्रार्थना कशी करावी? स्वामी समर्थ भक्ती करताना प्रार्थना, पूजा, सेवा, जप, कीर्तन, अनुसंधान, ध्यान, आत्मसमर्पण आणि आध्यात्मिक वाचन यांचा वापर करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थांनी काय शिकवले? मानवी जीवनाचे अंतिम ध्येय म्हणजे स्वतःचे खरे स्वरूप दिव्य स्वरूप म्हणून साकार करणे आणि सर्वोच्च वास्तवाशी एकरूपता अनुभवणे. स्वामी समर्थ महाराजांनी शिकवणी वेदांतिक तत्त्वज्ञानात खोलवर रुजलेल्या आहेत आणि आत्मसाक्षात्कार आणि देवांप्रती भक्तीचे महत्त्व अधोरेखित करतात. स्वामी समर्थांचे तत्त्वज्ञान काय आहे, म्हणजे त्यांनी काय शिकवलं, शिकवण काय दिली? श्री स्वामी समर्थ ज्याला निवडतील त्याला ते त्वरित अविरत परम दिव्य आनंद देऊ शकतात. त्यांचे आश्वासन, भिवू नकोस, मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. ते म्हणतात, तुमचा अहंकार सोडून द्या आणि तुमचे निरपेक्ष प्रेम द्या आणि मी तुम्हाला अमर आनंदाने भरून देईन. त्यांचे साधे तत्त्वज्ञान, कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या असे होते. श्री स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा कशी करावी? अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र पाहिजे असे नाही. आपल्या इष्टदेवतेचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्यांची मानसिक अर्चना करणे म्हणजेच मानसपूजा होय. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी. भक्तांनो, तुम्हाला जर शक्य असेल तर स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण अवश्य करा आणि अनुभव घ्या. यातून खूप अनुभव तुम्हाला मिळतील. स्वामी समर्थांनी भक्ती, ज्ञान आणि निष्ठा यावर आधारित शिकवण दिली, जी केवळ एका व्यक्तीलाच नव्हे तर संपूर्ण समाजालाच मार्गदर्शन करते. त्यांनी ज्ञानासोबतच भक्ती आणि कार्याला महत्त्व दिले, ज्यामुळे व्यक्तीला आत्मसाक्षात्कार साधता येतो. स्वामी समर्थांच्या शिकवणीचे मुख्य तत्वे आहे भक्ती. ऐका, भक्ती. स्वामी समर्थ भक्तीला खूप महत्त्व देत होते. त्यांच्या मते भक्ती म्हणजे केवळ देवाचे नामस्मरण किंवा पूजा करणे नव्हे, तर आपल्या जीवनात भगवंताचे प्रेम आणि समर्पण असणे आवश्यक आहे. ज्ञान, दुसरी गोष्ट आहे ज्ञान. त्यांनी ज्ञानाला देखील खूप महत्त्व दिले. त्यांच्या मते ज्ञान म्हणजे केवळ पुस्तकातील माहिती नसून तर आत्मज्ञानाचे ज्ञान आहे. त्यांनी लोकांना स्वतःला ओळखण्याची आणि जगाला सत्यदृष्टीने पाहण्याची शिकवण दिली. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कर्म. स्वामी समर्थांनी कर्म आणि कार्यालाही खूप महत्त्व दिले. त्यांच्या मते ज्ञान आणि भक्तीसोबतच व्यक्तीने आपल्या जीवनात चांगले कर्म करावे, ज्यामुळे समाजाला मदत होईल. दुसरी गोष्ट आहे निपक्षता. स्वामी समर्थ नेहमीच निपक्ष आणि न्यायाचे समर्थन करत होते. त्यांनी लोकांना सत्य आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा दिली. दया, दुसरी गोष्ट आहे दया आणि प्रेम. स्वामी समर्थ नेहमीच दया आणि प्रेमाने वागत होते. त्यांनी लोकांना एकमेकांवर प्रेम करण्याची आणि सर्वांना समान मानण्याची शिकवण दिली.
नेक्स्ट थिंग आहे आत्मनियंत्रण सॉरी आत्मनियंत्रण. स्वामी समर्थांनी आत्मनियंत्रणाचे महत्त्व सांगितले. त्यांच्या मते व्यक्तीने आपल्या इच्छा आणि वासनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे, ज्यामुळे त्याला आत्मसाक्षात्कार साधता येईल. ही गोष्ट खूप महत्त्वाची भक्तांनो, नीट ऐका. स्वामी समर्थांनी आत्मनियंत्रणाचे महत्त्व सांगितले. त्यांच्या मते व्यक्तीने आपल्या इच्छा आणि वासनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. व्यक्तीने आपल्या इच्छा आणि वासनांवर नियंत्रण ठेवले पाहिजे, ज्यामुळे त्याला आत्मसाक्षात्कार साधता येईल. स्वामी समर्थांनी शिकवण का दिली? स्वामी समर्थांनी ही शिकवण लोकांना स्वतःला ओळखायला आणि जगाला सत्यदृष्टीने पाहण्यासाठी दिली. त्यांनी लोकांना चांगले जीवन जगण्याची आणि समाजाला मदत करण्याची प्रेरणा दिली. आपल्याला यातून निष्कर्ष काय मिळतो भक्तांनो? श्री स्वामी समर्थांची शिकवण आजही लोकांना मार्गदर्शन करते. त्यांच्या शिकवणीमुळे व्यक्तीला चांगले जीवन जगता येते आणि समाजाला मदत करता येते. खूप महत्त्वाचं आहे भाविक भक्तांनो, ही गोष्ट तुम्ही नक्की ऐका आणि तुमच्या जीवनात सुद्धा आचरण करा ह्या गोष्टींचं. आणि तुम्हाला जर माहिती आवडत असेल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा सबस्क्राईब करून, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ चॅनलवर अपलोड होतील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करणार, कारण ही माहिती आणि जे काही व्हिडिओ येतात ते खूप म्हणजे आपल्या स्वामींचेच असतात, आपले आध्यात्मिक व्हिडिओ असतात, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिलं आहे. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. दत्त संप्रदायात सॉरी दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जात. श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वती होत, म्हणजेच दत्तावतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांचे महती वर्णन आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्तांना त्यांच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याचे अनेक कथांतून आढळते. गुरुचरित्रात असे अनेक कथांमध्ये अध्यायात सविस्तरपणे वर्णन आहे. मुंग्यांचे वारुळ आणि स्वामी, बऱ्याच गोष्टी आहे भक्तांनो, ह्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्याच असतील, पण तुम्हाला खरंच स्वतःला अनुभव घ्यायचा असेल, तुमच्या जीवनात खरंच बदल घडवून आणायचा असेल तर तुम्ही स्वामी सेवेत या, तुम्ही स्वतः अनुभव घ्या आणि स्वामींच्या चरणी समर्पित राहायला शिका. कसं होतं, आपण स्वामी सेवेत येतो आणि आपल्याला काय होतं, आपल्याला एक आपल्याला अमुक एक गोष्ट हवी आहे म्हणून ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण स्वामी सेवेत येतो.
ती गोष्ट जर मिळाली नाही तर आपण स्वामी सेवा सोडून जातो, हे पूर्णतः चुकीचं आहे. तुम्ही निस्वार्थपणे स्वामी सेवेत या, कारण स्वामींनी आपल्याला खूप दिले आहे, खूप काही दिलेलं आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही स्वामी सेवेत या आणि स्वामी तुम्हाला खूप काही अजून देऊन जातील. तुमच्या ध्याना मनात नसतानाही तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या भेटतील. कसं असतं, आपल्याला आपण पाहिजे असतं, पण आपल्या गुरूंना माहीत असतं पुढं काय होणार आहे. आपल्याला फ्युचर कधीच माहीत नसतं आणि आपल्याला आपलं जे चालू आहे ते आपल्याला कळत असतं, घडतंय, पण आपलं फ्युचर, आपलं जे काही भविष्य आहे ते आपल्याला आपल्या गुरूंना माहीत असतं, आपल्या स्वामींना माहीत असतं, आपल्या सद्गुरूंना माहीत असतं. त्यामुळे आत्मसमर्पित होऊन कार्य करायला शिका आणि आपल्या गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवा. या तुम्ही भक्ती मार्गात याल तेव्हा विश्वासाला खूप महत्त्व आहे. तुमचा जेव्हा तुमच्या गुरूंवर विश्वास असेल, तुमच्या स्वामींवर विश्वास असेल, तुमच्या देवावर विश्वास असेल, तेव्हा सर्व गोष्टी व्यवस्थित घडतील. ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि एकतीस मार्चला आपला स्वामींचा प्रकट दिन आहे. त्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचं नक्कीच पारायण करू शकता. तुम्हाला जर शक्य नसेल तर रोज एक अध्याय तुम्ही एकतीस मार्चपर्यंत नक्की एकतीस मार्चपर्यंत नक्की तुम्ही श्रवण करू शकतात. तुम्हाला जर पठणाला वेळ नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. इतक्या गोष्टी चेंजेस होतील तुमच्या जीवनात, खूप काही बदल होतील. ह्या गोष्टी मी तुम्हाला का सांगत आहे भक्तांनो, कारण मी माझ्या जीवनात अनुभव केलेला आहे. ह्या गोष्टी मला अनुभव आल्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच गोष्टींचा मला अनुभव आहे, अनुभवावरून मी तुम्हाला गोष्टी सांगत आहे. मी तुम्हाला हे सर्व माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे. त्यामुळं तुम्ही निशंक म्हणजे मनात काहीही शंका न ठेवता स्वामी सेवेत या आणि प्रचिती घ्या. काय होतं, आपण मनात किंतु परंतु जर आणले तर पुढं त्या गोष्टी फळास येत नाही, आपल्याला पाहिजे तसा अनुभव मिळत नाही. आणि तुम्हाला अनुभवच यावा किंवा प्रचितीच यावा, तुम्हाला असं वाटतं की चमत्कार व्हावा, ह्याच हेतूने जर तुम्ही येत असाल, एक पाऊल पुढे टाकत असाल तर काहीही उपयोग नाही. तुम्ही निस्वार्थ भावनेने या. मी तुम्हाला सांगते, तुम्ही आत्मसमर्पित होऊन सेवा करायला शिका. तुम्हाला अमुक एक गोष्ट हवी आहे म्हणून सेवेत येऊ नका. तर त्यांनी खूप काही दिलेलं आहे, त्यांच्यावर आपली अखंड सदैव कृपा असावी म्हणूनच स्वामी सेवेत या. बघा, तुम्हाला खूप चेंजेस जाणवतील तुमच्या आयुष्यात, इतक्या गोष्टी घडून जातील की तुम्हाला त्याचा तीळमात्रही म्हणजे म्हणजे तुम्हाला इतकं म्हणजे आश्चर्यचकित होणाऱ्या गोष्टी होऊन जातील, चमत्कारिक गोष्टी होऊन जातील. आणि लक्षात ठेवा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी सांगतात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी असेल. पण ही गोष्ट कधी अवलंबित करायची? तू जर चांगल्या गोष्टी करत असेल ना तर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तू जर वाईट गोष्टी करत असेल ना तर तुला हे लागू होत नाही. तर त्यांची काठी जेव्हा बसते ना स्वामींची, तर तिचा आवाज होत नाही, पण ती बसते मात्र नक्कीच. त्याच्यामुळे तुम्ही निस्वार्थपणे स्वामी सेवेत या. तुमचा कितीही मोठा प्रॉब्लेम असू द्या, कितीही मोठ्यातला मोठा, अगदी काहीही प्रॉब्लेम असू द्या, मानसिक असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, तुमचा विवाह संबंधातील, घरातील कुठलाही प्रॉब्लेम, त्याचं सोल्युशन फक्त आणि फक्त आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तुम्ही फक्त सेवा करून घ्या, सेवेचा अनुभव घ्या आणि बघ बघा आणि नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगाल की नक्कीच ताई तुम्ही खरं बोलत होता आणि ते आम्ही अनुभवलं आहे. तुम्हाला तुम्हाला जर माहिती आवडत असेल ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा चॅनलवर अपलोड होतील त्यांचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करून सांगा की तुमच्या आयुष्यात असाही स्वामींचा अनुभव आहे का? ज्या प्रकारे मला अनुभव आला त्या प्रकारे तुम्हाला पण अनुभव आहे का? तुम्हाला कुठली प्रचिती आली का? किंवा तुम्ही स्वामी सेवेत आहे किंवा स्वामी सेवेत नाही, ही गोष्ट कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणींवर, प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन हे भेटणारच आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त तुम्ही स्वामी सेवेत या आणि जे काही तुमचा अहंकार असेल, मी म्हणत नाही तुम्हा सर्वांकडे अहंकार असेल, पण आपल्या कळत न कळत तो येतो, म्हणून त्याला अहंकार म्हणतात, इगो म्हणतात. ते आपल्याला कळतसुद्धा नाही, तोच आपल्याला शून्य करायचा आहे. अहंकाराला भक्ती मार्गात पूर्णतः जागा शून्य आहे. भक्तांनो, ह्या मार्गात गुरु शिष्य परंपरेला खूप महत्त्व आहे. गुरु शिष्य परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. गुरु शिष्य हे नातं इतकं साधं शब्द जरी उच्चारला ना अंगावर शहारे येतात. गुरूंबद्दल आठवण जरी झाली तरी डोळ्यातून पाणी येतं, कारण गुरु आपल्या भक्ताला अक्षरशः आईच्या पलीकडे जपत असतात. आई जितकं जपते ना आपल्याला, एका लेकराला आई जितकी जपते ना त्याच्या पलीकडेही आपल्याला गुरु हे जपत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त भाविक भक्तांनो, आणि गुरु शोधण्याची गरज नसते. काय होतं, गुळ मुंग्याकडे जात नाही, मुंग्या गुळाकडे येतात, कारण त्याच्यात गोडवा असतो. त्याच प्रकारे गुळात जो गोडवा आहे ना, त्याच प्रकारे शिष्याने आपल्यात गोडवा म्हणजेच जे काही गुण आहे ते अंगीकारले पाहिजे. ते जेव्हा गुण शिष्यात येतील तेव्हा आपले गुरु शिष्याकडे येतात आणि गुरु शिष्य भेट होते. भक्तांनो, ज्या प्रकारे मुंग्या गुळाकडे येतात त्याप्रमाणे गुरु देखील आपल्या शिष्याकडे येतात आणि गुरु शिष्य भेट होते. त्यामुळे तुमच्या अंगी हे गुण असलेच पाहिजे. धन्यवाद. सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.